श्री गुरुदेव मंडळी, मी ज्योती अंशुमन पाटील आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या थेट मुंबई उपपीठ वसईच्या वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीसमध्ये. दिंडीचा आज पहिला दिवस म्हणजेच तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. गतवर्षी ही दिंडी निघाली होती आपल्या श्री क्षेत्र माऊली माहेर, श्री क्षेत्र उत्तर महाराष्ट्र आणि आपल्या मुंबई उपपीठावरून. आणि यावर्षी ते भाग्य उदयास आले तेलंगणा पीठाला आणि पूर्व विदर्भ नागपूर पीठाला. आज आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे, कारण आपल्या मुंबई उपपीठावरून ही वसुंधरा पायी दिंडी निघणार आहे आणि त्या दिंडीचं हे दुसरे वर्ष आहे. आणि आज त्या दिंडीसाठी योगायोग सुद्धा उत्तम साधला गेला आहे. आज नवरात्रीच्या नवदेवीची घटस्थापना आहे. सगळीकडे आईची घटस्थापना होते, पण आज आपल्या मठावर वसुंधरा माता तिची घटस्थापना म्हणजेच वसुंधरा पायी दिंडीचा सोहळा साजरा केला जात आहे. आणि या आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये आपले सर्व यात्रिकी तब्बल तीनशे एकोणऐंशी किलोमीटरचा पल्ला पार करीत निघाले आहेत श्री क्षेत्र नाणीजकडे आपल्या परमपूज्य लाडक्या गुरुमाऊलींना भेटण्यासाठी. तर या आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात आपण सगळेजण सहभागी होऊया आणि या पहिल्या सत्राची सुरुवात करूया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
भल्या पहाटे यात्रिकींची लगबग सुरू झाली. यात्रिकींचा पोशाख, कपाळी अष्टगंध लावून सर्व तयारीनिशी दिंडी सुरू होण्याची उत्कंठा आता शिगेला पोचली आहे. वा, अप्रतिम! मुंबई उपपीठावर जमलेले भाविक भक्त, पदाधिकारी, दिंडी प्रशासन यंत्रणा या साऱ्यांनीच दिंडीची अगदी जय्यत तयारी केलेली येथे दिसून येत आहे.
मंडळी, आज दिंडीचा पहिला दिवस म्हणजेच मुख्य दिवस. मंद वारा, पक्ष्यांचा किलबिलाट अशी सुवर्णमय प्रभात झाली, ती म्हणजे परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या काकड आरतीने. प्रातःकाळी भाव विभोर करणारी काकड आरती संपन्न झाली आणि तदनंतर भक्तिमय वातावरणात पुरोहितांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध व अलौकिक पादुकांचे षोडशोपचारे व शास्त्रोक्त पद्धतीने पूजन करण्यात आले. या महापूजनाचे सौभाग्य लाभले आपल्या मुंबई उपपीठ वसईच्या पीठप्रमुखांना म्हणजेच श्री उमेश चंद्रकांत पेडणेकर या यजमानांना. सपत्नीक त्यांनी परमपूज्य गुरुमाऊलींच्या सिद्ध पादुकांचे पूजन केले आणि ते पूजन करताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव जणू हे सांगत होते, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली आणि म्हणून या पूजनाचे सौभाग्य आम्हा लाभले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी.
ज्या मुंबई उपपीठ वसईवरून आपली वसुंधरा पायी दिंडी निघणार आहे त्या उपपीठाची माहिती जाणून घेण्यास आपणही उत्सुक असाल. आपले हे मुंबई उपपीठ हे ऐतिहासिक आध्यात्मिक वारसा लाभलेल्या वसई नगरीत आहे, जे मुंबई अहमदाबाद महामार्ग लागूनच निसर्गाच्या अगदी सान्निध्यात आहे. या उपपीठाचे वैशिष्ट्य असे आहे की वास्तुशास्त्राप्रमाणे पाहायला गेलो तर या उपपीठाची जमीन मुळातच कासवाच्या आकाराची आहे, जे सुख, संपत्ती, यश, लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. मंदिर कार्य सुरू असल्यामुळे सध्या इथे पीठदेवता म्हणून अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज आहेत. परंतु भविष्यात लड्डू गोपाळ स्वरूपात भगवान श्रीकृष्ण आपल्या बाळ स्वरूपात काही दिवसातच विराजमान होणार आहेत आणि त्याच श्रीकृष्णांच्या मंदिरासमोर माता यशोदांचे सुंदर असे महाल असणार आहे. रोज सायंकाळी बाळकृष्ण शयन करण्यासाठी आपल्या यशोदा मातेच्या महाली जाणार. खरंच खूप सुंदर आहे हे. अहो, दरवर्षी गोकुळाष्टमीची वारी येथे मोठ्या हर्ष उल्हासात परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या मंगलमय उपस्थितीत पार पाडली जाते आणि त्यामुळे नक्कीच भगवान श्रीकृष्णाचे हे अद्भुत असं एक दुर्मिळ मंदिर भाविकांच्या आकर्षणाचा विषय बनत चालला आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठीही सकाळच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती आणि ह्या अल्पोपहाराचे भाग्यवान अन्नदाते आहे श्रीयुत शिवाजी भागोजी करकरे. त्यांची आज कौतुकास्पद सेवा झाली.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
आणि तदनंतर मनाला भाव विभोर करणारी धूपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
पीठातील सर्व महिला व पुरुष पदाधिकारी यांच्या हस्ते पायी दिंडीत जाणाऱ्या सर्व यात्रिकींना तिलक लावून उपरणे व टोपी घालून त्याचा सन्मान करण्यात आला. तसेच महिला सुवासिनी यांनी आरती ओवाळून औक्षण केले व सर्व यात्रिकींना शुभेच्छा देण्यात आल्या.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
ज्या क्षणाची आपण कित्येक दिवसापासून आतुरतेने वाट पाहतोय ती वेळ आता जवळ आली. परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुका विविध रंगीबेरंगी फुलांनी सजविलेल्या पालखीत विराजित करण्यात आला. टाळ मृदुंगाच्या साथीने अखंड नामघोषाच्या जय जयकारात मठाभोवती पाच प्रदक्षिणा पूर्ण झाल्या. सर्वत्र भक्तिमय, मंगलमय, प्रसन्न वातावरणात मंत्रमुग्ध होण्याचा अनुभव विलक्षण भासत आहे. लहान बालके, नटलेल्या सुवासिनी, तरुण ते वृद्ध मंडळींचा समावेश देखील उत्साहपूर्ण आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीज
पीठावर जमलेल्या सर्व यात्रिकींना, सर्व कार्यकर्त्यांना तसेच परमपूज्य जगद्गुरु श्रींचा हा पायी दिंडी सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी जमलेल्या सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. जसे शेकडो मनुष्यात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, लाखात एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वात एखादाच दाता असतो आणि तो म्हणजे अन्नदाता. आणि आजच्या अन्नदानाचे भाग्यवंत अन्नदाते आहेत श्रीयुत पुरुषोत्तम अनंत कवळी.
जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
अशा उत्साहपूर्ण वातावरणात यात्रिकींचे गुरु म्हणजेच अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुका रंगीबेरंगी सुवासिक मखमली अशा फुलांनी सजवलेल्या मनमोहक अशा रथात विराजमान करण्यात आल्या आणि भव्य दिव्य अशा दिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु
निरोगी आयुष्य असेल घरा, जर सुखी असेल वसुंधरा, असा संदेश देत आपले मुंबई उपपीठावरून वसुंधरा पायी दिंडी आत्ताच मार्गस्थ झाली आणि त्याचबरोबर आजच्या दिवसाचे पहिले सत्र इथे संपत आहे. यानंतर अल्पशा विश्रांतीनंतर आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत श्री गुरुदेव.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.